विविध गंभीर आजारावरील रुग्णांना आता CT scan आणि सोनोग्राफी करणे नित्याचेच झाले आहे. त्यासाठी खासगी रुग्णालयात हजारो रुपये मोजावे देखील लागत आहे. परंतु हीच सेवा गरजू रुग्णांना मोफत म्हणजे फुकटात मिळाली तर? होय, बरोबर ऐकत आहात तुम्ही, अगदी फुकटात. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी धीरज मानमोळे, तुम्ही बघत आहात कृषीप्रधान टीव्ही. सोनोग्राफी पोटाच्या आजाराकरिता निदानासाठी किंवा गरोदर मातेच्या पोटातील बाळाची स्थिती समजण्यासाठी सोनोग्राफी केली जाते. CT scan एखाद्या व्यक्तीला गंभीर दुखापत झाली असेल त्याचे योग्य आणि स्पष्ट निदान होण्यासाठी CT scan केले जाते. त्यात शरीराअंतर्गत तपासणी देखील होते. इरविनमध्ये अपघातग्रस्त व विविध गंभीर आजारांवरील रुग्णांवर CT scan करण्यात येते. गेल्या 7 महिन्यात 4000च्या वर रुग्णांचे मोफत CT scan करण्यात आले, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. अमरावती येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या गरजू रुग्णांवर आवश्यकतेनुसार CT scan तसेच सोनोग्राफी मोफत करण्यात येत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे दररोज 30 ते 35 रुग्णांचे CT scan तर 50 ते 60 रुग्णांची सोनोग्राफी होत आहे. जानेवारी ते जुलै या 7 महिन्यात या ठिकाणी 4234 CT scan तर 9463 सोनोग्राफी करण्यात आल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. गेल्या 7 महिन्यात 9000 सोनोग्राफी व 4000च्या वर CT scan तसेच 1463 जणांची मोफत सोनोग्राफीही करण्यात आली आहे. काही वेळा गरज नसताना रुग्ण किंवा रुग्णांचे नातेवाईक सोनोग्राफी किंवा CT स्कॅनचा आग्रह धरतात. मात्र प्रत्येक वेळी सोनोग्राफी CT scan करणे आवश्यक असतेच असे नाही. गरज असल्यास तशी सल्ला डॉक्टरही देतात. डॉक्टर या चाचण्या करण्याचा सल्ला स्वतःहून देतात. जर तुमच्या परिसरातील गंभीर आजारावरील रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार CT scan किंवा सोनोग्राफी करायची असल्यास त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयातील या मोफत सेवेबद्दल माहिती द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.